सारी इंडस्ट्री जो है, सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है. आप जो है लाटशाही कर रहे हो. हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो, तमिलियन को भी मारो, आप जो है तेलुगु वाले को भी मारो. कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है.
महाराष्ट्राबाहेर येऊन दाखवा, आपटून आपटून मारू. तुम्ही आमच्या पैशांवर जगताय, तुमच्याकडे स्वतःचं असं काय? महाराष्ट्राबद्दल ही गरळ ओकली आहे भाजपच्या Nishikant Dubey या खासदाराने. महाराष्ट्रात मराठीच्या मुद्द्यावरून 20 वर्षानंतर दोन भाऊ एकत्र आले खरे, पण त्याच महाराष्ट्रात मराठी आणि अमराठी या मुद्द्यावरून वातावरण सुद्धा चिघळत चाललंय. मराठीचा हा मुद्दा आता फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित राहिला नसून बाहेरच्या राज्यातील नेत्यांनीही यात उडी घ्यायला सुरुवात केली आहे. Nishikant Dubey या भाजपच्या खासदारांनीही यामध्ये उडी घेत महाराष्ट्राबद्दल, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केली आहेत, ज्यामुळे महाराष्ट्रात सगळीकडे संतापाची लाट उसळली आहे. निशिकांत दुबेंच्या वक्तव्याचे पडसाद महाराष्ट्रात कसे उमटलेत? Nishikant Dubey नेमके कोण आहेत? याआधी कोणत्या वक्तव्यांमुळे ते चर्चेत आलेत? महाराष्ट्राबद्दल गरळ ओकणाऱ्या Nishikant Dubey यांची सगळी हिस्ट्री या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत. Nishikant Dubey झारखंडच्या गोड्डा या मतदारसंघाचे खासदार. या महाशयांची हिस्ट्री जाणून घेण्याआधी त्यांनी महाराष्ट्राबद्दलची गरळ ओकणारी जी वक्तव्य केली आहेत ती आधी ऐका. तुम्ही कुणाची भाकर खाताय? आमच्या पैशांवर तुम्ही लोक जगत आहात. मराठी लोकांकडे कोणते उद्योग आहेत? मराठी लोक किती टॅक्स देतात? खाणी आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे आहेत का? झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेशकडे खाणी आहेत, तुमच्याकडे काय आहे? सगळे उद्योग गुजरातमध्ये येत आहेत. तुमच्यात हिंमत असेल तर उर्दू, तमिळ, तेलंगणामधील लोकांना पण मारा. घरात कुत्राही वाघ असतो. महाराष्ट्राबाहेर या, तुम्हाला पटकून पटकून मारू. इतकंच बोलून हे महाशय थांबले नाहीत. त्यांनी महाराष्ट्रातील हा भाषेचा मुद्दा काश्मीरी पंडितांशी सुद्धा जोडला. कोण आहेत हे Nishikant Dubey? याआधी कोणती गरळ ओकणारी वक्तव्य त्यांनी केली आहेत हेही पाहूयात. 2009 ते 2024 4 वेळा झारखंडच्या गोड्डामधून लोकसभेला निवडून आलेले हे खासदार. भाजपचे प्रमुख वक्ते म्हणूनही यांची ओळख आहे. Nishikant Dubey मूळचे बिहारचे. बिहारच्या भागलपूर जिल्ह्याच्या कहलगावमधील भवानीपूर हे त्यांचं गाव. लोकसभेच्या अधिकृत वेबसाईटनुसार 28 जानेवारी 1969ला त्यांचा जन्म झाला. जयपूरच्या प्रताप युनिव्हर्सिटीमधून त्यांनी PhD, MBA केल्याचं सुद्धा समजतंय. लोकसभेला दाखल करण्यात आलेल्या शपथपत्रात त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती सुद्धा मिळतीये. जमिनीच्या मुद्द्यापासून ते निवडणुकीवेळी आचारसंहितेचं उल्लंघन या गुन्ह्यांचा देखील त्यांच्यामध्ये असलेल्या गुन्ह्यांमध्ये समावेश आहे. निशिकांत दुबेंनी याआधी केलेली वादग्रस्त वक्तव्यही आता पाहूयात. सुप्रीम कोर्टावर निशिकांत दुबेंनी केलेली टीका चांगलीच वादात आली होती. सुप्रीम कोर्ट धार्मिक युद्ध भडकवत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. सुप्रीम कोर्ट मर्यादेपलीकडे जात असून आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी सर्वोच्च न्यायालयात जावं लागत असेल तर संसद आणि विधानसभांना काही अर्थ नाही.
एप्रिल 2025ला नुकतंच हे वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं. यावर चांगलाच वाद झाला होता. याचवेळी देशात जेवढी काही युद्ध झाली असतील त्या सगळ्या युद्धांना जबाबदार असलेली व्यक्ती म्हणजेच चीफ जस्टिस संजीव खन्ना असंही ते म्हणाले होते. भाजपने मात्र त्यांच्या या वक्तव्याशी आपला कुठलाही संबंध नसल्याचं म्हणत हात झटकले होते. JP नड्डांचं हे ट्विट बघा. Nishikant दुबेंनी केलेलं वक्तव्य त्यांचं वैयक्तिक मत असून त्याचा पक्षाशी कुठलाही संबंध नसल्याचं JP Nadda म्हणाले होते. Nishikant दुबेंनी माजी मुख्य निवडणूक आयुक्त SY Qureshi यांच्यावर सुद्धा वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. तुम्ही निवडणूक आयुक्त नव्हतात, तुम्ही मुस्लिम आयुक्त होतात असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं. 2023मध्ये तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रा यांच्यावर कॅश फॉर क्वेरीचे गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केले होते. संसदेत प्रश्न विचारण्यासाठी महुआ मोईत्रा लाच घेतात असा खळबळजनक आरोप त्यांनी केला होता. या संदर्भात लोकसभा अध्यक्षांना सुद्धा त्यांनी पत्र लिहिलं होतं. एकूणच जर आपण बघितलं तर याआधी सुद्धा अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे Nishikant Dubey चर्चेत आलेले आहेत आणि आता तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या भाषेच्या मुद्द्यावर भाष्य केलेलं आहे. महाराष्ट्राबद्दल अनेक वादग्रस्त विधानं त्यांनी केलेली आहेत. त्यांच्या एकूणच या सगळ्या वक्तव्यांवर तुम्हाला काय वाटतं? त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.